पार्थसाठी मालिनी काव्याला करणार माफ. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की विक्रम आणि काव्या पार्थला घेऊन घरी आले. पार्थ बरा झालाय. त्यानंतर ना आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी मालिनीला आरतीचं ताट देते. मालिनी ते ताट घेऊन पार्थची आरती करून चपातीचा घास ओवाळते आणि म्हणते, कुणाची नजर नको लागायला तुला. तेवढ्यात विक्रम म्हणतो की अगं त्याची बायको त्याच्या पाठीशी उभी आहे, मग त्याला कोणाची नजर कशी लागेल. हे ऐकल्यानंतर मालिनीला तर खूपच राग येतो. त्यानंतर न पार्थला घरामध्ये आणतात विक्रम आणि काव्या. त्यानंतर न ते त्याच्या खोलीमध्ये घेऊन जातात त्याला. त्यानंतर ना आपल्याला इकडे पाहायला मिळते की नंदिनी आणि काव्याचं बोलणं चालू असतंय. तेव्हा काव्या नंदिनीला म्हणते की ताई तुला काय झालंय का? हे ऐकल्यानंतर नंदिनीला तर खूपच टेन्शन येतं. त्यानंतर न नंदिनी म्हणते की काय नाही, कुठे काय झालंय, चल आपण आत जाऊया. सॉरी. तेवढ्यात काव्या म्हणते की ताई खोटं बोलणं ही कला नसते आणि माझ्या ताईकडे ते नक्कीच नाहीये. काय झालंय ताई, तू मला खरं खरं सांग काय झालंय, तू लपू नकोस माझ्यापासून काय, तुला माझी शपथ आहे. हे ऐकल्यानंतर नंदिनी रडायला लागते आणि त्यानंतर नंदिनी सांगते की काव्या, माझा आनंद निवास पुढच्या 15 दिवसात माझ्या हातातून जाणार आहे. हे ऐकल्यानंतर न काव्याला तर खूपच टेन्शन येतं. त्यानंतर न काव्या म्हणते अगं ताई हे असं कसं झालं आणि हे असं कसं होऊ शकतं, ताई तू हे असं का बोलतीये, असं हे अचानक असं कसं काय झालं. तेवढ्यात विक्रम नंदिनीला आणि काव्याला हाक मारतो. त्यानंतर न नंदिनी काव्याला म्हणते की चल तुला मी नंतर न सांगते सगळं. त्यानंतर न त्या दोघी पार्थकडे जातात. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की जीवा कॅफेमध्ये गेलेला असतोय, ज्या माणसाने त्याच्याबरोबर चिटिंग करून आनंद निवास हिसकावून घेतलं होतं तो त्या माणसाकडे गेलाय. त्यानंतर न जीवा त्या माणसाला म्हणतो की मी तुमच्यासाठी काय केलं पाहिजे जेणेकरून तुम्ही नंदिनीला आनंद निवास परत द्याल. त्यानंतर न तो माणूस म्हणतो की त्यानंतर न तो माणूस तिथली कॉफी घेऊन त्याच्या बुटावरती सांडतो आणि म्हणतो तू म्हणला होतास ना सर काय करू, तर मग आता पुस माझी कॉफी. त्यानंतर न तो माणूस त्याच्या मित्राला म्हणतो की विक्रम देशमुखचा मुलगा माझ्या पायापाशी आहे. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी काव्याला म्हणत असते की पार्थला काय हवं नको ते तुलाच बघायचंय आता काव्या. तेवढ्यात काव्याला खूपच टेन्शन येतं. त्यानंतर न काव्या म्हणते की मला अभ्यास करायचा आहे, मी गेस्ट रूम मध्ये जाते. काव्या तिथून जात असताना मालिनी तिला म्हणते की काव्या थांब, अभ्यास नंतर कर, आता थोडा वेळ बस पार्थपाशी. हे ऐकल्यानंतर न काव्याला तर धक्काच बसतो आणि इकडे पार्थ सुद्धा खूप खुश होतोय. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.